नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सावनेर येथे चाललं तरी काय? विद्यार्थ्यांना योग्य शिक्षणाऐवजी मिळतो मानसिक त्रास. प्राचार्य बघ्याच्या भूमिकेत विद्यार्थ्यांनी मुख्यमंत्र्यांना मागितला न्याय. महाराष्ट्र राज्य शासनाने राज्यातील ग्रामीण युवकांना रोजगार उपलब्ध करवून देण्यासाठी राज्यात शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था या स्थापन केल्या. त्यात अनेक ग्रामीण गरजू विद्यार्थी विद्यार्थिनी वेगवेगळ्या शाखेत औद्योगिक प्रशिक्षण घेऊन आपले भविष्य सुधारणा करण्यासाठी परिश्रम घेत आहेत. अशातच मागील प्रथम वार्षिक सत्रात सावनेर औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे प्रशिक्षण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण तसेच प्रात्यक्षिकांचे संसाधन उपलब्ध होत नसल्याचे व तेथील शिक्षक शिक्षिका यांचे संदेहास्पद वागणूक आदी सदर बाबींवर प्राचार्य यांना अनेक वेळी तोंडी व लेखी निवेदन देऊन ही विद्यार्थ्यांना न्याय मिळण्याऐवजी त्यांना मानसिक त्रास देण्यास सुरुवात झाली व विद्यार्थ्यांना शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्राच्या खोल्यांमध्ये डांबून त्यांना नाना प्रकारच्या विचारणा करत आपली तक्रार परत घ्या, अन्यथा तुम्हाला प्रॅक्टिकलचे गुण देण्यात येणार नाही, तुम्ही कसे पास होता ते आम्ही पाहू, तुम्ही पास झाले तरी तुम्हाला कोणत्याही कंपनीत नोकरी लागू देणार नाही, अशा धमक्या देत विद्यार्थ्यांच्या भविष्याचा खेळ खंडोबा सातत्याने सुरू असून आपल्या भविष्याची माती होऊ नये व आपल्याला न्याय मिळावा याकरिता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सावनेरच्या विद्यार्थ्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार व सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिषबाबू देशमुख यांना माननीय तहसीलदार सावनेर यांचे मार्फत निवेदन देऊन त्यांना मानसिक त्रास देत त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करू पाहणाऱ्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सावनेरचे प्राचार्य व शिक्षकवृंदांवर योग्य कारवाई करून न्यायाची सामूहिक मागणी केली आहे. सावनेर तहसीलदार यांचे अनुपस्थितीत नायब तहसीलदार प्रशांत गोविंदवार यांनी विद्यार्थ्यांचे निवेदन स्वीकार करत राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व क्षेत्राचे आमदार यांच्यापर्यंत पोहोचविण्याची हमी देत पीडित विद्यार्थ्यांना दिलासा दिला. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सावनेरच्या विद्यार्थ्यांच्या निवेदनावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार तसेच क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार कसा न्याय करतील व विद्यार्थ्यांचे मानसिक शोषण तसेच त्यांचे उभे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या प्राचार्य व शिक्षकांवर काय कार्यवाही करतात यावर विद्यार्थी वर्ग तसेच त्यांच्या पालकांचे लक्ष वेधले आहे. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.
हमारे साथ है सावनेर I T I के कुछ छात्र, जिनके साथ में पिछले एक साल से उन्हें मानसिक प्रताड़ना दी जा रही है, जिसकी शिकायत उन्होंने वहाँ के प्राचार्य से भी की है, लेकिन उन्हें कोई न्याय न मिलता देख उन्होंने आज माननीय तहसीलदार के माध्यम से माननीय मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री और क्षेत्र के विधायक को निवेदन दिया है. हम उनसे जानना चाहेंगे कि आपको क्या तकलीफ है और किस प्रकार से आपको टॉर्चर किया जा रहा है.
आम्ही गव्हर्नमेंट I T I सावनेरमधून बोलत आहे. आम्हाला दीड वर्षापासून टॉर्चर केलं जात आहे. आम्हाला धमक्या देत आहे की तुम्हाला नापास करीन, तुम्हाला जॉब नाही मिळेल.
कारण काय तिथे?
सर, ति तिकडे सर आमच्या आम्ही ना याच्या आधी पण दोन कंप्लेंट्स केल्या आहे. त्या कंप्लेंट्सवर काही ॲक्शन नाही घेण्यात आलं आहे.
म्हणजे तिथे शिक्षक बरोबर शिकवत नाही.
हो, अशा आम्ही ना कंप्लेंटचं निवेदन केलं आहे मुख्यमंत्री साहेबजवळ, उपमुख्यमंत्री साहेबजवळ आणि आशा करतो की आम्हाला आमचा न्याय मिळावा.
प्राचार्याला तुम्ही तक्रार केली होती का?
हो हो हो.
प्राचार्याकडून तुम्हाला काही न्याय मिळाला?
नाही,
आणि तिथून न्याय मिळणार नाही
अपेक्षा पण नाही आम्हाला तर.
नाही.
आणि काय तुमचं भविष्य खराब करण्याचे ते धमक्या देऊन राहिलेले आहे.
हो, धमक्या दिल्या.
ठीक.